2 एकर जमीन आहे त्या पोराकडे, ट्रॅक्टरवर बी कामाला जात होतो, 300 रुपये रोजानं. चांगला आहे पोरगा, काही अडचण नाही, देऊन टाका.
अजून 2 एकर शिल्लक पाहिजे होती.
अरे 2 एकरला काय करता, पण बागायती ना पूर्ण जमीन.
काय रे अंकुश, काय आहे?
काय नाही, संपत भाऊकडे गेले ते संबंधाच्या कामासाठी.
संपत भूतो का रे, त्याला सोन्याचा अंडा सापडत तो?
हा.
चांगलं आहे ते. चाल, येतो मग.
हा.
अंकुश भाऊ.
हा.
येऊ मग सुपारी फोडून.
चालन मग, आता कसं जमलं, चला मग.
चला मग. राम राम हो.
राम राम.
ओळखलं का?
मग संपत भुजी काय येईन तुम्ही?
हा.
काय झाली मग?
अरे काय डांगरा फसावला भाऊ, पहिले लग्नाच्या पहिले तरी 2 एकर होती, आता ती बी विकून टाकली.
संपत भाऊ ना?
मग का हो, ते सोन्याच्या अंड्याची काय भानगड होती?
सोन्याचा अंडा? अरे हा, ते काय ते सोन्याचा अंडा आज झालं, त्या गावाला माहित पडून गेलं, संपत बुला सोन्याचा अंडा सापडले, सोन्याचा अंडा सापडले. आणि सोन्याला माहित पडून गेलं. मग एक दिवस सोन्या संपत बुच्या इथे गेला. संपत बुला म्हणे, आता घरी लग्न झालं, तुला गण हंडा कळशी आंधन आलं, मग हंडा काय ठेवतो? संपत बुला बी थोडी लाज वाटली. संपत बुन बी तो अंडा काढून सोन्याला देऊन दिला. सोन्या घेऊन गेला तो अंडा. अरे जाऊ दे आता, कुठे ताण घेत बसत्या. ते पोरगे बी लागून गेला आता कामाला कापसाच्या गाडीवर. जे झालं ते झालं, जाईन गाडी रानकीला लागून मग.